आम्ही चाललोय आता तारकर्ली बीचवर. निघाले आम्ही, अर्ध्या रस्त्यात आम्ही पोहोचलो आहे. बघू पुढे काय होतं आहे. ॲक्च्युली घाई झाली भरपूर. आम्ही तिकडे रूमवर असतानाच काढणार होते, तर मी बसमध्ये आहे आणि मी काढते. सगळीजणं बसमध्ये बसले. चला.
आता आम्ही तारकर्ली बीचवर चाललोय. आता आम्ही बोटीत बसू.
ओ.
हिला पण घ्या आता तुम्ही बोटीत बसवा.
हिला पण बोटीत बसवा.
नाही नाही नाही.
दीदी.
नीचे रहते हैं. त्यांचा स्वभाव चिरा चिरा.
जरा बोला, आपण आता कुठे चाललोय?
चला, आपण आता तारकर्ली बीचवर चाललोय. बोटिंग करतोय आता. डॉल्फिन वगैरे बघणार. बघू तो काय काय दाखवतो आम्हाला. तर बोला.
बोटिंग करणार आणि आम्हाला ते पॉईंट दाखवतो, आम्ही बघणार आहे.
हा.
डॉल्फिन वगैरे आणि काही मेन मेन पॉईंट आहेत.
आम्हाला दाखवायचे.
आणि दोन असं कलरचा समुद्र वगैरे ते आम्हाला दाखवणार आहेत, म्हणून ते आम्ही जरा बघायला चाललो आता सर्वजण फॅमिली.
आम्ही खूप वर्ष
सगळे भेटलोय आम्ही आता. आता बघू हा काय सांगतोय हा.
ती परी जन्माला आता
आता आले, 12 वर्ष झाले आम्ही.
हा, ही ती बघ, ही ती मुलगी दाखवते मी.
पोरगी जन्मली तेव्हा आम्ही आलेलो.
आई
ही बघा, हीच ती मुलगी. हिला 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 झालं आता 12 वर्ष. त्याच्यानंतर आता आले ते लोक. पहिली फेरी चालली आमचे. तीन फेरे होतात. एकामध्ये 10 जण जातील, तर दुसरे 20 माणसं बाकी आहेत. 20 माणसं बाकी आहेत. 10 जण चाललेत, तर आता आम्ही दुसऱ्या फेरीला जाणार आहोत.
दगावले. मी दगावले लागलाय. पोरीचं दगावले नाव का?
बाबा, आई, दुसरी बोट चालली आहे. दुसरी बोट पहिली गेली आणि दुसरी आता तिसरी. तिसरीमध्ये मी जाते. माझे हस्बंड आणि मुलगी दुसऱ्या बोटीत गेलेत, आई बाबा वगैरे. मी एकटीच ह्या बोटीत चालले. चला, बाय बाय. ओके. आई, तुम्ही, आई.
आता आम्हाला बोलतो येते काय, पण आम्ही चालले फिरायला बोटमध्ये.
<laughs> आई, बाबा.
आम्ही पण चाललो दोघं जण फिरायला.
जोड्याची ना?
बुड्ढा बुड्ढी.
<laughs> भाऊ बघा, भाऊ व्हिडिओ करतायत.
आणि आम्ही तारकर्ली बीचला डॉल्फिन पॉईंट आणि दुसरे काही पॉईंट आहे ते बघायला चाललोय.
हा.
आणि तुम्ही या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
काय डॉल्फिन दिसतील का माहिती नाही, कारण ते मॉर्निंगला दिसतात. आता बहुतेक हा तर चान्स कमी आहे, पण बघूया.
दिसतील म्हणजे आपण
चला, लास्ट टाइम आलेले मी बघितलेलं. आता कधीपासून मी आलीच नाही.
ते पुढे जाऊन गेलो आणि आपल्या तिथे स्टेपिंग पॉईंट आहे.
8 वर्ष झाले. हो, ते दिसणार नाही ऍक्च्युली, जरा लांब आहे ना.
हा,
नंतर
तिथून आपले बनाना स्ट्राईक आणि सर्व
होईल ना.
हे वगैरे सर्व तिथे बनाना स्ट्राईक येतात आणि बोटिंग स्ट्राईक मध्ये येतात ते सर्व येतात तिथे आणि भरपूर तिथे मजा येतात.
त्या साईडला.
आणि आमची एक फॅमिली पुढे गेली, त्याचं आम्हाला शोधायला लागेल, तर आमच्यावर रागवतील, आमचे फोटो कोणी काढले नाही.
हा. तेच मला वाटते बहुतेक त्यांची बोट ती असावी.
हा, आणि पुढे गेली आमची फॅमिली.
तर तीन बोटा गेले, 30 माणसं होती. आमच्या बोटीत जागा असून माझ्या हस्बंडला ठेवलंय बाजूला. ते
येशील का जोडीला बोटीनो फिराला नेत मी चोरीला काय लागलं?
अय्या हो, तुम्ही नाचा मग. आता तुम्ही एक गाणं बोला.
हो अय्या हो.
तुम्ही जोड्याने काहीतरी गाणं असू द्या एक. तेच तर बोला. बोला काहीतरी नागराचं. त्यांना पण सांगणारच आहे मी.
ए पुढं कोण राहिले?
हा बोला, एक गाणं बोला दोघं.
नाही पाण्यामध्ये नाही पाहिला तरी जंजीर दाखवाल का लकवा.
आता जंजीर दाखवाल का लकवा बोटीनं फिरवाल का हो लकवा. हा
आला तो देवबाग गाव आहे.
अच्छा,
मालवण तालुक्यातील शेवटचं टोक देवबाग आणि मालवण इकडे पूर्णपणे एंड होतो.
देवबाग.
देवबागचा एंड, मग मालवण पण संपतोय.
पुढे कोण चालू होतं?
आपण प्रवास केला ही कर्लीची खाडी आहे, बॅक वॉटर खाडी.
आगरी.
आणि समोर तुम्हाला लाटा दिसतात तो समुद्र आहे बघा समोर.
हा समुद्र आहे. अच्छा, आपल्या संगम तो इकडे बघायला भेटणार.
संगम डबल.
हा अच्छा, संगम बघायला इकडे भेटणार आहे. इथे संगम बघायला भेटणार आहे होते.
अरबी समुद्र आणि कर्लीची खाडी.
अरबी समुद्र आणि कर्लीची खाडी.
इकडे डाव्या साईडला तो डोंगर आहे बघ,
ए ते काय आहे? ते डोंगर आहे
हा, गोल्डन गोल्डन.
हा तो डोंगर आहे. इकडे हा वेंगुर्ला तालुका चालू होतो आपला.
वेंगुर्ला तालुका.
जिल्हा सिंधुदुर्ग, फक्त तालुका चेंज. तुम्ही आलात तो मालवण, इकडे हा वेंगुर्ला तालुका, जिल्हा एकच सिंधुदुर्ग.
जिल्हा एकच, फक्त तालुका वेगळा.
आणि याच दादा डोंगराला बघा पूर्ण असा मगरीचा आकार आहे बघा, क्रोकोडाईल माउंटन शेप,
गोल्डन.
असं.
नॅचरली मगरीचा आकार तयार झालाय बघा. समोर बघा, तुम्ही फिरून बसा आता, मगरीचं तोंड कसं दिसतंय बघा.
दिसत.
हा बरोबर, मगरीचं तोंड.
हे आपली माणसं काय?
क्रोकोडाईल आयलंड.
हा हा,
हा.
क्रोकोडाईल आयलंड. क्रोकोडाईल डोंगर आयलंड.
डोंगर, क्रोकोडाईल डोंगर आहे हा, ते सांगत होते टाऊन.
आणि आपल्याला संगम पण बघायला भेटेल.
आता संगम इथे बघायला भेटेलच थोडा ह्याच्याने. चला आता इथून आता ती नदी संपलेली आहे, आता इथे समुद्र चालू झालाय.
संगम म्हणजे संगम वगैरे चालू आहे इथून आता.
संगम, आता संगम चालू झालाय.
आणि इथे आपलं मोठा समुद्र चालू झाला, त्याच्यामुळे आपल्या लाटा जास्त अगोदर चालते
हा ओशियन समुद्र चालू झालाय आता मोठा बघा.
आणि लाटाचा प्रभाव जास्त चालू आहे.
हा अरबी समुद्रामध्ये आलोय.
या दादा डॉल्फिनचा एरिया आहे, सकाळी इकडे दिसलेले डॉल्फिन.
समुद्रच समुद्र आहे, समुद्रच आहे.
सगळे दिसतील.
हा जवळपास अर्ध्या तासापूर्वी.
तेच चालू आहे सगळं दिसणार नाही.
डॉल्फिन
बघा, आम्ही डॉल्फिनचा एरिया आहे, तर इथे सकाळी दिसले हे, आधी कोणाला तरी घेऊन आले होते आणि आता तर नाही आहेत, दिसत नाही आहेत.
डॉल्फिन आले आधी.
म्हणजे आमचं नशीब नाही आहे बघण्याचं. इथे हेच डॉल्फिन आहेत बघा.
डॉल्फिन मासा.
हे काय डॉल्फिन मासा आहे बघा. इथे हेच लोक डॉल्फिन आहेत, म्हणून यांचं आता एन्जॉय करूया.
आम्ही इकडे डॉल्फिन बघायला आलेलो, पण दिसलं नाही, पण हे डॉल्फिन भेटला आम्हाला.
डॉल्फिन भेटला.
डॉल्फिन शोधितो
आता हे काय सांगतात बघू आपल्याला.
इथे आता एक 25-30 फूट खोल आहे पाणी.
हे पाणी
हा, डॉल्फिनचं कसं आहे, छोटे पीस जसे किनाऱ्यावर आहे ना, तसं पाठलाग करत करत डीप पाण्यात डॉल्फिन पण येतात.
खायला
खायला
ते कसं नॅचरली आहेत, आले की भरपूर येतात.
हा
आतमध्ये बघा, तुम्हाला मोठे दगड दिसत आहेत बघा.
हा,
समोर आहे तू.
हा, त्या दगडावरती टॉवर आहे बघा, लाईट हाऊस.
Light house.
आपल्या अरबी समुद्रातला तो एकमेव लाईट हाऊस आहे की खोल समुद्रात आहे. तिथे 70 ते 80 फूट खोल आहे पाणी. म्हणजे दिशादर्शक, बोटवाल्यांना, फिशिंगवाल्यांना दिशा देण्यासाठी त्या लाईट हाऊसचा उपयोग.
आपली माणसं आहेत ना.
एक आपली बोट आहे, बस आली आपली एक बोट इथं.
इथेच आहेत मग आमची दुसरी माणसं इकडे आहेत. बघू दिसतात का? हा, इथेच आहेत ते दुसरे. हे बघा, मज्जा आणू लाईफ, मज्जा आणू लाईफ. त्यांना पण काय दिसलेत का काय माहिती नाही. त्यांना डॉल्फिन दिसले तुम्हाला? आम्हाला, आम्ही खूप बघितलंय. दोन एक ह्यांना दिसलंय. ऍक्च्युली आमचंच नशीब नाहीये बहुतेक. ह्यांना भेटले, आम्ही एवढे बघितले.
आपली दुसरी बोट आली आता. दुसरी बोट आली आपली.
आता तिसरी पण बोट आले. आम्ही डॉल्फिन बघितलंय, तुम्ही बघितलंय?
दोन सांगा, दोन तीन.
हा
आता
हो, डॉल्फिन बघितलंय
तीन. दोन डॉल्फिन होते, दोन.
आम्ही बघितलंय. असं त्यांनी शांत ठेवायला सांगितलं, पण आपण नाही शांत. ठीक आहे. तीन बोटींचा संगम झालेला आहे.
त्रिवेणी त्रिवेणी संगम
घ्या घ्या बाबू, घ्या जरा तिथे दाखव.
चालू आहे ना.
तीन त्रिवेणी संगम झाला तीन बोटींचा. बघा इथे आमची फॅमिली सर्व एकत्र भेटली.
आणि आमची फॅमिली सर्व तिन्ही बोटेमध्ये.
समुद्रासारखी खाडी आणि समुद्र जो एकत्र झालाय, तसं आमच्या बोटीचा पण त्रिवेणी संगम झालेला आहे एकत्र. आम्ही इथे येऊन तिघांची भेट झाले.
आता बघूया पुढचं काय नशिबामध्ये डॉल्फिन दिसतात की नाही.
आता पुढे हा दिसतात काय बहुतेक नाही आहेत दिसत.
दिसतील दिसतील, आपण एवढ्या लांब आले मग दिसतील आपण.
एक दोन मला दिसला असेल नशीब.
दिसते दिसते.
पक्ष्यांचा आहे.
सीगल आयलंड.
लो टाईड असल्यामुळे आयलंड ओपन.
हा आयलंड आहे सीगल आयलंड पक्ष्यांचा. जे कुठून येत आहेत ते पक्षी? हा भाऊ, कुठून येतात? अमेरिकावरून. पक्षी कुठून येतात? ऑस्ट्रेलियावरून येतात. त्यांना इंडिया आवडतो म्हणून ते लोक ऑस्ट्रेलियावरून इकडे इंडियाला बघायला येतात, दरवर्षी येतात. हो ना प्यार है, हा तुमसे प्यार है, दिल मेरा हर बार ये सुनने को बेकरार है, कहो ना प्यार है, हा तुमसे प्यार है. थांबा, आता एक दूजे के लिए पण इथे शूटिंग झालंय, आता एक दूजे के लिए इकडे होणार आहे. हम बने तुम बने एक दूजे के लिए, हम बने तुम बने एक दूजे के लिए. बोला.
हा बोललो ना.
आई मीच बोलला, आता जोरात बोला.
माझं तुम्ही जोरात बोललं.
<laughs> हे एक दूजे के लिए आहेत आणि इथे कहो ना प्यार आहे, <laughs> कारण की त्या काय बोलत नाही, I love you बोलायला सांगतायत, त्या बोलत <laughs> कहो ना प्यार है. आणि हे सिंगल आहेत. हे कोणता पिक्चर? सलमान खान, सलमान खानचा पिक्चर आहे, तर ते सलमान खान सारखे सिंगल आहेत. <laughs> बॉडीगार्ड, हे हा हे बॉडीगार्ड आहेत, बॉडीगार्ड यांचे सर्वांचे आणि आमचे पण. ऍक्च्युली सगळं करतात हे. ह्यांनी खूप खूप केलं हे बसमध्ये पण खूप. बघायला गेलं तर सर्वांना धावतात आणि हा एन्जॉय तर ती गोष्ट सोडून द्या, एन्जॉय तर सर्वच करतात, पण कामं सुद्धा करायला पाहिजेत. पण ही सगळं ह्यांनी खूप केले. लग्नात सुद्धा खूप ह्यांनी केले, आमच्या सुद्धा लग्नात खूप केले ह्यांनी आणि ह्यांनी पण केलंय. इथे हा इथे कालवे काढायला लागले तिकडे.
ते बघा ते.
ती इथे बघा, तिथे बाई एक आहे, कालवे काढायला लागले.
वेंगुर्ली का?
वेंगुर्ले गाव, वेंगुर्ले गाव आहे हा. ते सांगतच होत.
कशी नारळाची बाग आहे बघा.
हा.
थोडक्यात नारळाची शेती कशी बनवलेली आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. असा केरळ सारखा स्पॉट आहे बघा, मिनी केरला.
हो, मिनी केरला, बरोबर.
आता जवळपास 700-800 नारळाची झाड आहे.
इथे म्हणजे एक तर आपल्याला केरलाला जायचं असेल तर जमत नसेल तर इकडे पण आलं तरी चालेल, असं वाटेल आपल्याला की आपण केरलाला आलोय सारखं वाटतं
मिनी केरला.
700-800 झाडांचा हे आहे.
ऍक्च्युली. हा, तर इथे शेती केली त्यांनी, नारळाची शेती केली. हे बघा, 700-800 प्लस आहेत बहुतेक, झाडं खूप आहेत इकडे.
आणि मस्त सर्व्याचं रस्ता ते मग
ही बघा. हा, मला सुद्धा वाटते ते केरळला आल्यासारखं वाटतंय मला. मला जायचं तर होतंच, पण आमची जी मी टायपिंग क्लासला जाते ती मॅडम बोलली आता सध्या जाऊ नको, खूप गरमी आहे.
भरपूर झाड.
तर खूप इच्छा पुरी झाली असं वाटतंय मला पण.
थोडं
बघू नेक्स्ट टाइम जमलंच तर जाऊया.
हा एक पाय माझं डॉल्फिन.
काय?
बोल का ना.
बनाना राईड तिथे आणि स्पीड बोट आणि दुसरं भरपूर आहे तसं, म्हणजे की एन्जॉय करायसारखं.
आता भाऊ बोलणार आहे.
ते आता आपल्या पॉईंटवर आपल्याला दाखवतात. आता आपण बघूया आणि करूया मजा इथे या साईडला. तुम्ही पण बघत राहा,
हे बघा, आता आम्ही इथे बघत
तुम्ही पण बघत राहा. आणि सर्व ते बघा, सर्व स्केटिंग सर्व आणि बोट वगैरे सर्व चालूच आहे त्याचे. आणि आपण आता थोडा वेळ थांबूया, जरा जवळ जाऊन गेल्यावर मग तुम्हाला सर्व दाखवतो.
हा, खरं तर मी जाणारच नाही पोहायला.
मोबाईल धर नुकाट धर.
बघू आता आमच्या इकडचे सर्वजण बसतील स्पीड बोट मध्ये. मी व्हिडिओ काढत राहणार आहे. तुम्ही स्पीड बोट मध्ये बसणार? बसणार ना बोट मध्ये? ती आता गेली ती बघा, ही हिची हिची अशा अशा बोट मध्ये बसा अशी.
आम्ही बसू माहिती का?
ही बघा, ह्याच्यात बाबा बसणार आहेत आता. बाबांनी सांगितलं मी बसणारच. नाही तुम्ही बसणार?
जबरदस्ती सांगतो.
हा ना, हे बसणार. हा, हिला बसवणार आणि खोल समुद्रात पाडणार.
बघा आता
<laughs>
ते बघा, इथे राईड वगैरे सर्व आहेत.
हे बघा, ते राईड्स चालू आहेत सगळ्या इथे. आता तारकर्ली बीचवर आम्ही उतरतोय.
आणि भरपूर असं म्हणजे एन्जॉय करा भरपूर आहे.
मला काय बघायला भेटले नाही डॉल्फिन.
सुनामी आले, सुनामी.
सुनामी कुठे? ये सुनामी आयलंड आहे.
ते बघा, बनाना स्केटिंग वगैरे सर्व इथे आहे.
हे बघा, बनाना स्केटिंग आहे.
हे बघा, ते
आपली माणसं असतीलच
लास्टला असतील आपले, ते बघ चालले लास्टला.
इथे ना. गावणे वगैरे भेटतात, तर मी गावणे खाणार आहे आता.
हे बघा, हे सर्व
आता हे लोक सगळे पोहणार आहेत, मजा करणार आहेत मस्त.
आपली माणसं लास्टला जाऊ.
हे बघा, तारकर्ली बीचवर आलो. ही बघा आपली माणसं आहेत, ती बघा आहे ते बघा. आमची माणसं पण आता उतरत आहेत. पहिली बोट उतरली, आता सेकंड बोट उतरणार आहे या. चला, आता हे लोक कोणत्या कोणत्या राईड मध्ये बसतायत बघूया.
पुढच्या ब्लॉक मध्ये.